च्या महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व महिलांची उत्तरोत्तर प्रगती हो, ते सुदृढ राहो आणि निरोगी राहो या शुभेच्छा देऊन मला आपल्या उपजिल्हा रुग्णालय गारगोटी येथील जे कामकाज चाललं आहे त्याच्याबद्दल थोडीशी आपल्याला माहिती द्यायची आहे. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला महात्मा फुले जन आरोग्य योजना ही योजना आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालू करण्यात आली. त्या अंतर्गत विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया आहेत, त्या सर्व प पूर्णपणे मोफत केल्या जातात. त्याच्यामध्ये आजपर्यंत आपण गर्भाशयाची पिशवी काढून टाकणे, तसंच हर्निया जी आहे तो हर्निया रिपेअर करणे किंवा अपेंडिक्सची ऑपरेशन आहेत, असे सर्व प्रकारच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत ज्या दुर्बिणीद्वारे करायला बाहेर जर आपण गेलो तर साठ सत्तर हजार रुपये सहज खर्च होतात, अशा सर्व शस्त्रक्रिया आपण मोफत करण्यात आलेल्या आहेत. तसंच ज्या जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना आपण सर्वतोपरी लागणारे जे जेवण आहे किंवा पाणी आहे किंवा राहण्याची जी सोय आहे ही पूर्णतः ह्या रुग्णालयामध्ये मोफत करण्यात येत आहे. तर आज अखेर ह्या ह्याच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये आपण पन्नास शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. तसेच या रुग्णालयामध्ये क्वचित प्रसंगी होणारे जे सिझेरियन सेक्शन होते, एक महिन्याला एखाद दुसरे जे प्रमाण होते ते सर्व प्रमाणात आपण वाढले वाढवलेले आहे, जेणेकरून भागातल्या ज्या महिला आहेत, ज्या गोरगरीब महिला आहेत, ज्यांना बाहेरचे सीझरचे जे रेट्स आहेत ते परवडू शकत नाहीत किंवा त्यांना सी पी आरला जायला लागतं, अशा सर्व महिलांचे आपण सिझेरियन सेक्शन्स आपल्या इथेच करत आहोत. आज अखेर ऑक्टोबरपासून आपल्याकडे एकशे पंचवीस सीझरच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. तसेच अडीचशे महिलांच्या नॉर्मल प्रसूती करून आपण त्यांना त्यांच्या बाळांना आणि त्यांना दोघांना पण आपण एक नवजन्म दिल्यासारखं म्हणू शकतो आपण, अशी आपण सुविधा देत आहोत. तसंच आत्ता मागच्या आठवड्यामध्ये आपण जे स सिझेरियन शस्त्रक्रिया जी केलेली आहे त्याच्यामध्ये खूप हायरिस्क अशा पेशंट होत्या ज्या ज्याच्यामध्ये जुळ्या मुलांची जी डिलिव्हरी होती, जी सीझर होतं ते पण आपण केलेलं आहे, ज्याला आपण हाय रिस्क म्हणतो. तसेच दुसरी एक आमची पेशंट होती जिचं मेंदूचं ऑपरेशन झालं होतं आणि सदरच्या पेशंटला I C U लागण्याची शस् गर गरज असते, अशा पण हायरिस्क पेशंटचे शस्त्रक्रिया आपण या ठिकाणी केलेल्या आहे. तसंच उत्तरोत्तर उपजिल्हा रुग्णालयामध्ये माननीय आरोग्य मंत्री महोदयांनी जे स सर्व सुविधा मला उपलब्ध करून दिल्यामुळे हे स जे जे काही आपण देतो आहे, ज्या सुविधा द्यायचा प्रयत्न करत आहोत त्या त्यांच्यामुळे आपल्याला शक्य झालेलं आहे. म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड करायची गरज होती ते पण आज त्यांनी उभं करून दिलेलं आहे, त्यामुळे या सगळ्या सुविधा द्यायला मला सोपे सोपे जात आहे. तरी मला सर्वांना सर्व ना नागरिकांना एवढीच विनंती करायची आहे की इथे मिळणाऱ्या सगळ्या सुविधांचा लाभ त्यांनी घ्यावा आणि जेणेकरून त्यांना सी पी आरला जायला लाग लागू नये. तसेच माझा असा मनोदय माझा मी आता व्यक्त करत आहे महिला दिनाच्या निमित्ताने की आपल्या भागातल्या ज्या महिला आहेत ज्याच्यामध्ये रक्तक्षयाचं प्रमाण खूप आहे, तर अशा रक्तक्षय असणाऱ्या किंवा कॅल्शियम डेफिशियन्सी असलेल्या ज्या महिला आहेत त्यांची आपण रक्ताची तपासणी करून त्यांना औषधोपचाराखाली आपण आणायचा आणि त्यांचं त्यांना निरोगी आणि सुदृढ आरोग्य बहाल करायचा माझा मनोदय आहे आणि त्यासाठी सर्वांकडनं आपल्या मदतीची मला मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.